Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
हा
भाऊ, त्या हॉटेलमध्ये थांबल्यावर पाच मिनिटात त्या विजयसिंग पंडितचा मी फोटो पाहिला आणि लगेच तिथून मी बाहेर निघालो तर अख्खं हॉटेल मला धरायला आलं, कुठे जायलेत कुठे जायलेत.
हा
आणि लगेच मी जाऊ लागलो की बाहेरून दहा पंधरा अक्षरशः शॉकापचे रॉड असतात का,
हा
ते रॉड घेऊन आले आणि माझ्या डोक्यात, माझ्या पायावर, माझ्या छातीवर.
म्हणजे नाही नाही पण काय कारण काय काय कारण?
ओबीसी आंदोलनाचे नेते लक्ष्मण हाकेंचा कार्यकर्ता असलेल्या Pavan Karwar व त्याच्या तीन साथीदारांवर प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. Beed जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यातील सावरगाव परिसरात ही घटना घडली आहे. Pavan Karwar व त्याचे तीन साथीदार सावरगाव जवळ जेवण करत असताना त्यांच्यावर चाळीस ते पन्नास अज्ञात युवकांनी प्राणघातक हल्ला केला. या अपघातात Pavan Karwar हा गंभीर जखमी झाला असून त्याचे साथीदार देखील जखमी झाले असून त्यांच्यावर माजलगाव येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
हा
भाऊ, त्या हॉटेलमध्ये थांबल्यावर पाच मिनिटात त्या विजयसिंग पंडितचा मी फोटो पाहिला आणि लगेच तिथून मी बाहेर निघालो तर अख्खं हॉटेल मला धरायला आलं, कुठे जायलेत कुठे जायलेत.
हा
आणि लगेच मी जाऊ लागलो की बाहेरून दहा पंधरा अक्षरशः शॉकापचे रॉड असतात का,
हा
ते रॉड घेऊन आले आणि माझ्या डोक्यात, माझ्या पायावर, माझ्या छातीवर.
म्हणजे नाही नाही पण काय कारण काय काही कारण नसताना अचानकच हल्ला?
काही नाही, तू त्या हाकेसोबत राहतो ना, तू भरली का, तू मराठाच्या समाजाविरोधात जातो, तू पाटलाच्या आमच्या, त्यांचं म्हणणं आमच्या पाटलाच्या विरोधात जातो तू काय. अक्षरशः माझ्यावर लघवी केली त्यांनी, मारलं. मी पाणी पाजवा म्हणलं तर माझ्यावर लघवी केली त्यांनी. काय हो, एवढं मारले बापू, माई शपथ, मी हाताच्या मोड
अरे बापरे. बरं त्याचे कंप्लेंट बिम्प्लेंट मी हे केली का?
केली केली, माझ्या हात पाय चक मोडून टाकले.
मी उद्या जालन्यावर येताना पाहून बघू, मला तसं जमलं मी येतो तिथं भेट घेईन.
हो,
हा येतो मी. काय काळजी करू नको, आम्ही आहे सोबत, काळजी करू नको.
काळजी काळजी नाही हो, काळजी एकच आहे की आपल्या काम करणाऱ्या माणसाला एवढा त्रास मायाघरी करायला काय, आपण कधीच याला त्रास केला नाही, पण हे एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन.
पण तिथं विजयसिंग पंडितची माणसं होती ना,
हा
पण त्या विजयसिंग पंडितची माणसं होती ना?
हा, पंडितची माणसं होती सगळी, नाव घेऊ घेऊ मारू लागली त्याचं काय. आणि त्यांचं एकच शब्द होतं, मराठ्याच्या विरोधात बोलशील का तू? म्हणजे बोलायचं सुद्धा नाही. अक्षरशः मी त्याला म्हणलं मला जिवंत ठेवू नका, मला मारून टाका म्हणलं. एवढा त्रास होत होता मला. आणि भया मी सोडणार नाही त्याला. मी जसं रोडवर येईल तसं माई शपथ
ऐक ऐक, पहिल्यांदा तुझं ऐक ना, तुझ्यावरती उपचार आता करून घे, तू शांत हो.
पवन भाई.
बघू आपण त्यांचं कसं काय करायचं ना बघू. तू टेन्शन घेऊ नको, काळजी घे तुझी.
मी असं घरी जाणार नाही.
मी उद्या ये- हा,
त्याला हॉस्पिटलमध्ये पोहोचल्याशिवाय मी घरी जाणार नाही.
मी मी उद्या येतो.
कारण आपल्यासारख्याला जर मारित असताल तर बाकीच्या आपल्या समाजाचे काय आलंय?
नाही, बरोबर आहे तुझं. ते एवढं मारलंय बघितले मी फोटो, तुझे व्हिडिओ पण बघितला, भयानक मारहाण झाली ती.
मला मारतानाचे व्हिडिओ काढले त्यांनी त्यांच्या आईला त्याच्या. आणि भया तिथं मी म्हणत होतो, मी मला जीव मारा, मला ठेवू नका.
हाके सर कुठे आहेत? Laxman Hake सर कुठे आहेत?
येत आहेत सर, निघालेत.
निघालात का? ठीक आहे, तू काळजी करू नको, काळजी घे तब्येतीची, उपचार व्यवस्थित घे. उद्या मी येतो, पाहिजे ते येता येते येतो तिथं.
मी मत सोडणार नाही त्याला. त्याला माहिती नाही ते मी कोणाला काय केले. मी मत त्याला हॉस्पिटलला ठेवल्याशिवाय मी घरी वापस जाणार नाही म्हणजे नाही, नाही जाणार.
अं, रडून हिंमत हारायची नसते पवन. अरे हो हो हो, आम्ही आहेत की तुझ्यासोबत. ते अशी हिंमत हारायची नसते.
आम्ही बापू
जसं तसं उत्तर दिल्याशिवाय मी ते बाहेर घरी जाणार नाही. आता मला एवढा त्रास आहे, मला हाडचक मोडून टाकले.
दोघांचं तुला नाही
काही
फ्रॅक्चर झाले का?
चक मोडून टाकले.
बापू, दोन्ही हात दोन्ही पाय फ्रॅक्चर आहे.
हा का?
हा, दोन्ही हात पण पूर्ण फ्रॅक्चर आहे आणि दोन्ही पाय पण पूर्ण फ्रॅक्चर बापू.
डोक्यात लय रॉड घातले.
डोक्याला पण स्टिचेस पडलेले, टाके पडलेले. हा हा हे खूप सारे टाके आहेत.
त्यांना मला मार मारायचं होतं.
संदीप.
हा सर, हा बापू बोला ना.
हा, तर काय ठीक आहे, उद्या बघू काय त्याचं ते ह्याचं कोण होते ती लोक होती, मी पण त्यांना जरा थोडंसं कसं काय ते उद्या बोलतो मी माझ्या.
चला भैया, एक जण थांबा आता. चालतं बापू, मी निघतोय आता जालन्याकडे. मी माजलगाव गेलतो, माजलगावहून इकडं आलो.
मी तयारीला आहे. तर पवनला सांग रडू नको, काळजी करू.
ओबीसी नेते Laxman Hake यांचा जवळचा आणि विश्वासू समजले जाणारा केरवाडी पालम येथील रहिवासी Pavan Karwar व त्याचे तीन साथीदार काल मंगळवारी संध्याकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास सावरगाव जवळ एका धाब्यावर जेवण करत होते. याचवेळी अज्ञात चाळीस ते पन्नास युवकांनी येऊन काठ्या व लाथाबुक्क्यांनी या चौघांना मारहाण केली. या घटनेत Pavan Karwar हा गंभीर जखमी झाला आहे. त्याच्या डोक्याला मार लागला आहे व त्याच्या साथीदारांनाही मार लागला आहे. याबाबतची माहिती ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बालक कोळी यांना समजताच ते घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी या चौघांना खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं.
आमचे सहकारी ओबीसी चळवळीमधील एक कार्यकर्ता तो जालन्याच्या मोर्चाला, धनगर समाजाच्या मोर्चाला जात असताना एका हॉटेलमध्ये जेवायला थांबला. त्यावेळी त्याला ओळखून त्या हॉटेलच्या मालकांनी आणि नितीन जगताप, त्या हॉटेलचं नावही हॉटेल नितीन आहे. नितीन जगताप आणि प्रवीण जगताप यांनी एक पाच पन्नास लोकांचा मॉब तिथं जमवला आणि Pavan Karwar नावाच्या कार्यकर्त्यावरती, आमच्या ओबीसीच्या कार्यकर्त्यावरती त्यांनी जीवघेणा हल्ला केला आणि दुसरा संतोष देशमुख करण्याचा प्रयत्न या माजलगावजवळच्या या हॉटेलमध्ये घडलेला आहे. आणि नितीन जगताप आणि प्रवीण जगताप यांच्या पोस्ट एक वीस ऑगस्टला त्यांनी पोस्ट केलेली होती. ते विजयसिंह पंडितांचे कार्यकर्ते आहेत. ते रेती सम्राट म्हणून त्यांची ओळख आहे आणि त्यांचे फोटोही विजयसिंह पंडितांबरोबर आहेत. त्यांनी वीस ऑगस्टला एक पोस्ट केलेली होती की मला तुम्ही काम देऊ नका, पण मला हाकेला ठोकायला मला एक परवानगी द्या, अशा आशयाची पोस्ट या नितीन जगतापनी केलेली होती. आणि काल तो कार्यकर्ता अनायासे हॉटेल आहे आणि आता आपल्याला जेवायचं आहे म्हणून जेवायला तिथं गेला आणि त्यांच्या ते लक्षात आल्यानंतर बाहेर पडत असताना पाच पंचवीस लोकांनी मिळून त्याच्यावरती जीवघेणा हल्ला केलेला आहे. पाय फ्रॅक्चर आहे, हात फ्रॅक्चर आहे आणि डोक्यामध्ये त्याच्या वार झालेला आहे, रॉडनी वार केलेला आहे. हा जीवघेणा हल्ला आहे. तशी कलमं एस पी साहेबांनी लावलेली आहेत. संध्याकाळपर्यंत एस पी साहेबांनी अटक करण्याचा आम्हाला शब्द दिलेला आहे. आणि प्रचंड गुंडागर्दी, ओबीसीचा आवाज, ओबीसीची चळवळ संपवण्याच्या दृष्टिकोनातून विजयसिंह पंडिताच्या कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीचा भ्याड हल्ला, निघृण हल्ला या कार्यकर्त्यावरती केलेला आहे.
तसेच अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या संदर्भात पोलीस तपास देखील सुरू आहे. मुंबई तकसाठी रोहिदास हातागळे, Beed.